Shri Swami samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या शेवटची सोमवती अमावस्या आहे आणि या सोमवती अमावस्येच्या दिवशी पवित्र नदींमध्ये जर स्नान केले तर किंवा दानधर्म केला तर तुम्हाला भगवान शिव आणि माता पार्वतीचा आशीर्वाद नक्कीच मिळतो. या दिवशी पूजा केली जाते, तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती नक्कीच होते. सोमवती अमावस्या ही तीस डिसेंबर रोजी पहाटे चार वाजून एक मिनिटांनी सुरू होईल आणि ही तिथी एकतीस डिसेंबर रोजी पहाटे तीन वाजून छप्पन्न मिनिटांनी समाप्त होईल. यावेळी तीस डिसेंबर रोजी सोमवती अमावस्या आपल्याला साजरी करायची आहे. आता या दिवशी जर आपण काही उपाय केले, जर काही सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरत असतात. आता या अमावस्याच्या दिवशी आपल्याला पितरांची सेवा करायची आहे, ज्यामुळे आपला पितृदोष हा नाहीसा होईल. आपल्या घरामध्ये संतानप्राप्ती होत नसेल, विवाह वेळेवरती होत नसेल किंवा आपण कोणतंही काम हाती घेतलं तर ते व्यवस्थितरित्या पार पाडत नाही, त्या कामामध्ये खूप अडचणी येत असतील, अडथळे येत असतील किंवा आपलं काम कधीही व्यवस्थितरित्या पार पडत नाही, घरामध्ये आर्थिक टंचाई जाणवत असेल, पैसा येत नसेल तर समजून जा की आपल्या घरामध्ये हा पितृदोष आहे. तर आता आपल्या घरामध्ये पितृदोष असो किंवा नसो तरीसुद्धा आपल्याला या दिवशी काही सेवा करायची आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती येईल, घरामध्ये पैसा हा स्थिर होईल, लक्ष्मी स्थिर होईल. ज्या घरामध्ये पितरांची सेवा केली जाते त्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरताही भासत नाही. आता बघा की आपण एखादं घर बघतो की त्या घरातली मुलांची प्रगती होत नाही, त्यांच्याकडे पैसा हा नेहमी येत असतो, त्यांना कोणतीही अडचणी अडथळे नसतात, तर अशा घरामध्ये पितृदोष नसतो. तर तिथं पितरांची सेवा त्याचसोबत कुलदेवतेची देखील सेवा होत असते. तर आपल्या घरामधील पितृदोष नाहीसा होण्यासाठी, आपल्या घरामध्ये सुख शांती येण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे किंवा कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री Swami samarth किंवा ओम नमो भगवते वासुदेवायला नक्की लिहा. आता सोमवती अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे, म्हणजे ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे आणि आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या सेवेचं आपल्याला हे अगणित फळ मिळत असतं. आता या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि ते पाणी आपण आपल्या उंबरठ्याच्या कडेनं शिंपडायचं आहे. अगदी उंबरठ्यावरती शिंपडलं तरी पण चालेल. मग घरामध्ये जर तुमच्या गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाका आणि ते पाणी उंबरठ्यावरती शिंपडा, कारण की आपले पूर्वज हे पृथ्वीवरती येत असतात आणि ते आपल्या उंबरठ्याजवळ येत असतात आणि जर आपण तिथे पाणी शिंपडलं तर आपल्या पूर्वजांचा आत्मा हा तृप्त होत असतो आणि ते आपल्याला आशीर्वाद देत असतात. आता या सोमवती अमावस्येला आपल्याला दही भाताचा एक अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे, पण हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. त्या अगोदर आपण घरामध्ये काही सेवा करायची आहे. तर या दिवशी आपला मुख्य दरवाजा हा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, त्यावरती आपण स्वस्तिक काढायचा आहे.
कारण स्वस्तिक हे मांगल्याचं, शुभतेचं प्रतीक मानलं जातं. जिथं स्वस्तिक काढलं जातं ते ते त्या घरातली कामं ही नेहमी होत असतात. त्यामध्ये दोन थेंब तुम्ही गोमूत्र देखील टाकायचं आहे. मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढायचं आहे. तसेच मुख्य दरवाजावरती या दिवशी आंब्यांच्या पानांचं तोरण देखील तुम्ही लावू शकता. आपण घरामध्ये जेव्हा फरशी पुसत असतो तेव्हा त्या पाण्यामध्ये देखील आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहेत. म्हणजे त्यामध्ये आपण गोमूत्र टाकू शकतो, खडे मीठ टाकू शकतो, पिवळी मोहरी टाकायची आहे, थोडीशी हळद त्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि अशा पाण्यानं आपल्याला घरातील फरशी पुसून घ्यायची आहे. त्यामुळे घरातील जी काही नकारात्मकता आहे तर ती सर्व दूर होईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. आता या दिवशी आपल्याला जो उपाय करायचा आहे तो उपाय बघा. अगदी आपण संध्याकाळी उपाय करायचा आहे. आपण झोपायला जातो त्यावेळेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. ज जेव्हा तुमचे सगळे भांडे वगैरे उरकून होतील तेव्हा सगळं काम उरकेल तेव्हा हा आपल्याला उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडासा भात शिजवायचा आहे. अगदी मूठभर भात तुम्ही शिजवू शकता किंवा एखादी छोटीशी वाटीभर भात शिजवला तरी पण चालेल. या उपायासाठी शिळा भात घ्यायचा नाही, तुम्हाला नवीन भात शिज शिजवायचा आहे. पण भात शिजवताना एक गोष्ट मात्र लक्षात घ्यायची आहे की तो भात आपल्याला सेपरेट शिजवायचा आहे आणि हा शिजवताना आपल्याला त्या भातामध्ये मीठ अजिबात टाकायचं नाही, म्हणजेच आपल्याला अळणी भात शिजवायचा आहे. हा हा भात शिजवून झाल्यानंतर आपल्याला थोडासा थंड होऊ द्यायचा आहे. एखाद्या पत्रावळीवर, एखाद्या कागदावरती कागदाचा पुठ्ठा घेतला तरीही चालेल आणि हा भात आपल्याला बाहेर ठेवायचा आहे. आपण प्लेटमध्ये भात ठेवला तर आपल्याला प्लेट परत आणता येणार नाही, त्यामुळे तुम्ही पत्रावळीवर, द्रोणमध्ये किंवा एखादा मोठा कागद घेऊ शकता किंवा द्रोणामध्ये हा भात ठेवू शकता. जर तुमच्याकडे केळीचं पान असेल तर केळीच्या पानावरती देखील तुम्ही हा भात काढू शकता. आता या भातावरती आपल्याला दोन चमचे दही ठेवायचं आहे. आता दही टाकत असताना ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच त्या भातावरती आपण थोडेसे काळे तीळ अर्पण करायचे आहेत. हे काळे तीळ आपल्या पूर्वजांना समर्पित असतात आणि त्या भातावरती थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आता यानंतर हा भात आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला आपण ठेवायचा आहे. मग दक्षिण दिशेकडे आपण एखाद्या टेबलावरती, एखाद्या चेअरवरती हा भात ठेवू शकता. थोडा वेळ तो तिथंच ठेवायचा आहे. आपल्याला आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. आता आपल्याला आपल्या पूर्वजांची नावं जर आठवत असेल तर त्यांची नावं देखील तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही फक्त ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप केला तरीही चालेल. आता आपल्याला आपल्या पूर्वजांकडे माफी मागायची आहे आणि म्हणायचं आहे की माझ्याकडून जर काही चुका झाल्या असतील, घरातल्यांच्याकडून, लहान मोठ्यांकडून जर काही चुका झाली असेल तर, सेवा झाली नसेल तर त्याबद्दल आम्हाला क्षमा करा, पण इथून पुढे माझ्याकडून जशी सेवा होईल तशी मी तुमची सेवा नक्की करेल असं आपण म्हणायचं आहे. आणि तुमचा आशीर्वाद आमच्यावरती सदैव असू द्या असं देखील आपण म्हणायचं आहे. तसेच आपले जे काही अडचणी असतील, अडथळे असतील, संकटे असेल त्याबद्दल आपण पूर्वजांना सांगायचं आहे. एखादी इच्छा मनोकामना असेल तर तीसुद्धा सांगायची आहे. त्यानंतर भात आपण उचलायचा आहे.
आणि अंघोळीच्या बाथरूममध्ये हा भात ठेवायचा आहे. अंघोळीचं बाथरूम हे आधीच कोरडं करून ठेवायचं आहे. हा भात ठेवल्यानंतर त्या बाथरूममध्ये कोणीही जाणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. अगदी बाथरूममध्ये जिथं पाणी जातं तिथं पूर्वजांचा वास असतो असं म्हणतात. मग तुम्ही तिथं भात ठेवू शकता किंवा खिडकीमध्ये जरी भात ठेवला तरी पण चालेल. आता हा भात ठेवल्यानंतर आपण बाथरूमचा दरवाजा हा बंद करायचा आहे आणि त्यानंतर बाथरूममध्ये कोणीही जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आपण जेव्हा हा उपाय करत असतो तेव्हा आपल्याला मध्ये कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याचीसुद्धा काळजी घ्यायची आहे. भरपूर वेळा लहान मुलं असतात आणि ती सारखं सारखं विचारत असतात, आई तू काय करत आहे. त्यापेक्षा तुम्ही त्यांना अगोदरच सांगून ठेवावे की हा उपाय कोणी कोणी करू शकतं. तर घरातल्या कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरीही चालेल. मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. शक्यतो घरामधील जी कोणी वडीलधारी मंडळी असतील, माजी असेल, आजोबा असतील, आई वडील असतील, त्यांनी हा उपाय केला तरी नक्कीच चालेल. आता हा भात आपण बाथरूममध्ये ठेवल्यानंतर आपण रात्री झोपी जायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा आपण आंघोळीच्या बाथरूममध्ये जायचं आहे आणि तो भात उचलायचा आहे आणि आपण घराच्या बाहेर जायचं आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर जावं शक्यतो तरी तुम्ही दक्षिण दिशेकडे जायचं आहे आणि दक्षिण दिशेकडं आपण हा भात ठेवायचा आहे. मग एखाद्या रिकामी ठेव ठिकाणी हा भात तुम्ही ठेवू शकता, जेणेकरून एखादा कुत्रा असेल किंवा मांजर असेल किंवा कावळा असेल हा भात खाऊन जाईल. अशा पद्धतीने आपल्याला हा भात ठेवायचा आहे. आता हा भात ठेवल्यानंतर आपण मागे वळून बघायचं नाही. तसेच आपण जेव्हा भात ठेवायला जातो तेव्हा देखील आपण कुणासोबतही बोलायचं नाही आणि हा भात ठेवून येतो तेव्हा देखील कुणासोबतही बोलायचं नाही. त्यामुळे शक्यतो तुम्ही सकाळी लवकरच हा भात ठेवायला जा, जेणेकरून आपल्याला कोणतीही व्यक्तीमध्ये रोखणार नाही किंवा टोकणार नाही. प्रत्येक व्यक्ती पूर्वजांसाठी हा उपाय किंवा सेवा करत असते, कारण की यामुळे आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते, त्यांना मोक्षप्राप्तीही होत असते. आता हा भात ठेवून आल्यानंतर आपण घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर आपण दरवाजाच्या बाहेरच पाणी ठेवू शकता, तिथंच आपण हात पाय तोंड धुवू शकता. आणि बाहेर पाणी जर ठेवणे शक्य नसेल तर आपण अंघोळीच्या बाथरूममध्ये जायचं आहे, अंघोळ करायची आहे आणि त्यानंतर तुमची जी काही कामे असतील तर ती तुम्ही कामं करू शकता. अगदी या सोमवती अमावस्येला जर तुम्ही हा उपाय केला नाही तर पुढील अमावस्येला देखील हा उपाय तुम्ही करू शकता. पण सोमवती अमावस्येला खूप महत्त्व आहे, त्यामुळं सोमवती अमावस्येच्या दिवशी हा उपाय करण्याचा नक्की तुम्ही प्रयत्न करा. सोमवती अमावस्या पितरांच्या शांतीसाठी खूप शुभ मानली जाते. या दिवशी आपण एक तांब्याच्या तांब्यामध्ये शुद्ध जल टाकायचं आहे. गंगाजल असेल तर देखील तुम्ही दोन थेंब त्या पाण्यामध्ये टाकावं, थोडेसे काळे तीळ टाकावे आणि आपण सूर्याला जल अर्पण करावं. जल अर्पण करताना आपण ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा देखील जप करावा. यामुळे आपल्या पितरांना मोक्षप्राप्ती होत असते, त्यांच्या आत्म्याला शांती मिळत असते. तसेच असे केल्याने आपल्याला निरोगी आरोग्य देखील मिळत असते. आपल्या घरामधील पितृदोष देखील नष्ट होत असतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.